नमस्कार, राज्य सरकार या चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अंगणवाडी कर्मचारी अखेर महत्त्वपूर्ण निर्णय. एकात्मिका बाल विकास सेवा योजनेअंतर्गत सर्वसाधारण बाबीकरिता सन 2024-25 आर्थिक वर्षातील नवी वितरण. महाराष्ट्र शासन, महिला बाल विकास विभाग, शासन निर्णय 2024 आर्थिक वर्षामध्ये एकात्मिका बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील एकूण 25,000 अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना अन्न सुरक्षा आणि पोषण प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्यात येत आहे. या सर्व कार्यक्रमाची देयके अदा करण्याकरिता खालील वितरण बाबीतील रकमा क्रमांक 2 मधील प्राधान्य लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्ट रचना क्रमांक 3 मध्ये अर्थसंकल्पित तरतुदी रक्कमा क्रमांक 5 मध्ये दर्शविण्यात एकूण रुपये अक्षरी रुपये 7 कोटी 7 लाख फक्त एवढा महिला व बाल विकास पुणे यांना वितरित खर्च करण्यास मान्यता देण्यात आली आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.